असू दे, ताट घेऊन येशील आणि स्टूल थोडंसं. Hey guys, welcome back to new vlog. Good morning. कशा आहात सगळे? होप सगळे स्वस्थ असेल. तर सकाळी सकाळी आज जरा लवकर जाग आला आणि लवकर जागायचं कारण असं आहे की आज थोडे कामं होते. हे बघा इकडे काय करताय गौरव. त्याला मी म्हटलं बाल्कनीमधलं जे प्लांटर आहे ते स्टँड आहे पूर्ण ते उचल आणि खाली करते, कारण आता येणार आहे इथे ग्रिलवाला येणार आहे आज, तो ग्रिल फिक्स करणार. सो मग जागा खाली लागेल त्यांना. इथे स्पेस थोडी छोटी आहे बाल्कनी आमची, त्यामुळे त्यांना उभं राहायला जागा लागेल, म्हणून मग हे सगळं उचलत आहे आता. आणि स्टँड पण अनइन्स्टॉल करत आहे, कारण आता स्टँडची गरज पडणार नाही. ग्रिल बसवल्यावर सगळ्या कुंड्या ग्रिलमध्ये असणार आहे. हे बघा सगळ्या कुंड्या काढलेल्या आहे आणि त्या कुंड्यांमध्ये पण मी छान छान प्लांट लावणार यावेळेस पावसाळ्यामध्ये. आणि हे जे इरिका प्लांट आहे हे ॲक्च्युली गेलेलं होतं, आम्हाला तर वाटलं हे जिवंत नाही आहे, पण ॲक्च्युली काय झालं की बघा एक नवीन पान असं खूप सुंदरसं पान निघालं यामधून. आणि बरेचशा झाडं माझे एक्सपायर झाले आहे, त्याच्या कुंड्या उरलेल्या आहे, पण मी आता छान छान झाडं लावणार काही, तर एवढे झाडं उरलेले आहे माझ्याकडे काही. आणि हे बघा आमचे साहेब सकाळी सकाळी कामी लावलं मी <laughs> कारण ऑफिस सुरू होईल म्हणून. मग ऑफिस सुरू झालं एकदाचं की मग कुठल्याच कामात येत नाही, त्यामुळे मग म्हटलं अगोदर मला हे करून दे, then मग तुझं ऑफिस कर. चहा वगैरे अजूनपर्यंत घ्यायचाच आहे. सकाळी सकाळी <laughs> दिवसाची सुरुवात अशी झाली आज. आणि आज ग्रिलवाला किती वाजेपर्यंत येणार?
आज दहा अकरा वाजेपर्यंत येतो पण दादा.
अकरा.
हम्म.
चला तोपर्यंत आंघोळ कामं वगैरे होऊन जाते. आणि ग्रिलवाला आला की मग इथे ग्रिल फिक्स करायची आहे. आणि इकडे मी मस्तपैकी चहा ठेवलेला आहे अद्रकचा. सकाळी सकाळी अद्रकचा चहा आणि टोस्ट जी की फेवरेट आहे. सोबत काही भांडे आहे, सोबत थोडेफार भांडे राहिलेले आहे. काल कमी भांडे होते त्यामुळे रात्री केलेच नाही मी. म्हटलं चला दोन तीनच भांडे आहे म्हणून मग आता जसं सिक्स मंथ सुरू आहे तुम्हाला पण माहिती आहे, मी सांगितलं बऱ्याचदा ब्लॉगमध्ये. आणि त्यामुळे आता दिवसेंदिवस जरा जास्त त्रास होत चाललेला आहे. त्रास म्हणजे असा होतो ॲक्च्युली वेट, पोटाचं वजन एवढं वाढत चाललेलं आहे की त्यामुळे मला रात्रभर झोप नाही येत, खूप जास्त त्रास होतो. आणि गौरवला माहिती आहे माझा त्रास एवढा एक्स्ट्रीम लेवलवर. आता सेकंड ट्रायमिस्टर सुरू आहे आणि खरं म्हणजे ना म्हणजे खूप जड वाटतं जेव्हा असं कळ वगैरे पलटायला जातो तेव्हा. आणि एक एकाच कडावर झोपू नाही शकत, तर राईट लेफ्ट राईट लेफ्ट पूर्ण असं रात्रभर सुरू असते. तर लागेल.
तर <laughs> आणि माझ्यामुळे गौरवची पण झोप नाही जात. माझं रात्रभर काही ना काही चालू असतं दुखणं, त्यामुळे त्याला त्याचं पण मन लागत नाही. म्हणजे तो झोपलेला असतो, त्यालाही असं वाटतं की याला खूप त्रास वगैरे होत आहे की काय, तो पण मध्ये मध्ये उठतो. आणि आता सेकंड ट्रायमिस्टर आहे ऑल्सो, आता थर्ड ट्रायमिस्टरमध्ये मी एंटर करणार. थर्ड ट्रायमिस्टरसुद्धा डिफिकल्ट असेल, पण काय करणार आता, फायनली एकदाच हे सगळे दिवस निघून गेले की मग काही वाटणार नाही. आणि ल- तसं लवकर लवकर चाललं आहे, तेवढं काही असं कळून नाही राहिलं आहे. म्हणून असं वाटतं किती मेमरीज जमा करून ठेवू या सगळ्या प्रेग्नन्सीच्या, असं वाटत आहे मला. आणि बरेच बरेचसे शॉर्ट वगैरे अपलोड करायचेच आहे चॅनलवर. ॲक्च्युली काय होतं ना की आता असं नाही म्हणत मी की माझं काम करण्याचं डेडिकेशन नाही राहिलं आहे, पण काय होतं ना की खूप म्हणजे असं कुठेतरी असं कुठेतरी दुखणं शरीरामध्ये, आता दुखणे पण खूप वाढलेले आहे, त्यामुळे थोडं रिलॅक्स पण करावं लागतं आणि रेस्ट पण घ्यावा लागतो, कारण बाळाला फालतू काही प्रॉब्लेम नाही झाले पाहिजे म्हणून कंटिन्युअसली बसू नाही शकत किंवा कंटिन्युअसली लेटू नाही शकत, कंटिन्यू उभं पण नाही राहू शकत. ही फेज अशी असते की ॲक्च्युली बाळाचा विचार करून सगळ्या गोष्टी करावं लागतं. सो म्हणून मग ठीक आहे, आता काही महिने म्हणजे जवळपास आता माझा थर्ड ट्रायमिस्टर राहिलेला आहे, म्हणजे फर्स्ट झाला, सेकंड ऑलमोस्ट खतम होणार आणि थर्ड म्हणजे से सात आठ नऊ असे तीन महिने राहिले आहे माझे. आता थर्ड ट्रायमिस्टर माझा सुरू होईलच. सो बघू आता काय होतं तर. आणि माझा थर्ड ट्रायमिस्टर पावसाळ्यामध्येच येतो. माझी जी म्हणजे ई डी डी मिळालेली आहे ती मिळाली आहे ऑगस्टची, तर तो जो मंथ आहे तो ॲक्च्युली पूर्ण सणाचा असणार आहे, देवधार्मिक मन मंथ असणार आहे. त्या मंथमध्ये बाळ येणार आहे. बघू आता, आमचे तर गट्स पूर्ण म्हणतात दोघांचेही. आमचं एक हे आहे की आपल्याला मुलगीच होईल, कारण कसं आहे ना तो मंथच ॲक्च्युली, त्याच्यानंतर नवरात्र पण सुरू होणार आणि लक्ष्मीच येणार आपल्याकडे, असं आमचं एक लॉजिक आहे. आणि बघू आता काय होतं तर पुढे. तर चलो आता चहा वगैरे झाला का तुझं इन्स्टॉल अनइन्स्टॉल करून?
काही दोन तीन राहिले.
करून घे, चहा घेऊन घेऊ.
ते पाटा कुठे ठेवू?
सो गाईज फायनली आज मुहूर्त निघाला आणि हे ग्रिल बसवणारे आज येऊन राहिले आहे. आता साडेचार वाजलेले आहे जवळपास आणि मी माझं थोडं काम करत होती. मला ब्लाऊजचं काम करायचं होतं, तर हेच थोडं थोडं सुरू आहे, कारण तर त्याच्यामुळे मी करू नाही शकत आणि कंटिन्यू बसू नाही शकत, तर असं ब्लँकेट घेऊन बसते आणि करते. तर हे मी वर्कला टाकणार होती, पण मीच म्हटलं नाही. गौरव बोलला की वर्क करून घे तू, कशाला उगाच त्रास घेते एवढा प्रेग्नन्सी त्याच्यामध्ये. पण म्हटलं नको, खूप जास्त खर्च येतो याच्यासाठी, त्यामुळे मी अवॉइड केलं. म्हणून मी जरा रेस्ट घेऊन करते, तर हळूहळूच करते, रोज थोडं थोडं.
तर हे सुरू आहे माझं काम आणि गौरव गेला आहे खाली. त्यांना बिल्डिंग नाही कळत आहे कुठल्या बिल्डिंगमध्ये यायचं आहे, कारण आमची सोसायटी एवढी मोठी आहे की कळत नाही त्यांना की कोणत्या फ्लोअरवर यायचं आहे वगैरे. सो गौरव चालला आहे बघा इकडे, ऑफिस करता करता खाली चाललेला आहे आणि ते आलेलं आहे खाली. तर बघू आता ग्रिल कशी बसवतात. तर ते मी तर इथलं पूर्ण प्रॉपर क्लिनिंग करून घेतलेलं आहे बाल्कनीतलं, कारण त्यांना जागा लागेल पूर्ण काम वगैरे करायला. बघा पूर्ण बाल्कनी क्लीन करून घेतली मी, कारण बाहेरच्या साईडने ग्रिल बसवायची आहे, तर इथे त्यांना खाली जागा लागेल, त्यामुळे सगळ्या कुंड्या उचलून घेतल्या तिथल्या. आणि आता फायनली बाहेरच्या साईडनी इथे ग्रिल बसणार, इथे फा बाहेरच्या साईडनी ग्रिल बसणार आणि वर पण ते बसवायचं आहे. तर बघू आता तेवढ्या जागेत जमन का. हे वरचं आहे आणि ही खालची ग्रिल आहे जी आली आहे, पण याला ना आम्ही म्हणजे ते आता हे बसवल्याच्या नंतर इथून दोन पट्ट्या बसवणार.
मग काही प्रॉब्लेम नाही ना शॉर्ट सर्किट? नहीं दिख रहा है, राइट? ठीक है, अभी मैं देख भी पा रहा हूँ. आज ही के दिन में आपसे अ, कोई बात हुई थी, राइट? जी, मुझे एक मिनट का समय दीजिएगा. आपने कब से स्टार्ट किया था ये?
सो फायनली ते लोक आलेले आहे आणि ग्रिल बसवायचं सुरू आहे. बघू आता काय करते. तर ॲक्च्युली आम्ही जी ग्रिल बसवली ती हेवी बनवली आहे, छान बनवली, पण त्याला आम्ही बोललो की जे काही साईडनी पट्टी लावलेली आहे ती थोडी
The next day.
Good morning guys, welcome back to new vlog. आणि लाईन गेलेली आहे, तर मी माझं की ऑफिस अजून मी बसलो नाही, लॉग इन नाही केलं आहे, कारण की ऑफिस <clears throat> मी नऊ वाजताच बसतो असतो, पण लाईन गेली असल्यामुळे मोबाईल पण चार्जिंग नाही आहे, नाही लॅपटॉप चार्जिंग आहे. तर काल तुम्हाला दाखवलं, फायनली ग्रिल लागलेली आहे आमची. ते एक फायनल सेटअप झाल्यावर ते दाखवू. अजूनपर्यंत ते कॅनोपी लागायची आहे, तर एकदाची कॅनोपी लागली मग मस्तपैकी एक नंबर ग्रिल दिसेल आपली.
छान झाली, पण
ग्रिल मस्त झाली आहे, पण
हेवी झाली आणि चांगली वाटते, दिसत छान आहे चांगलं.
दणकट ग्रिल झाली आहे, महागही तशीच झाली आहे. सो
आज थोड्या मला कुंड्या आणायला जायचं आहे संध्याकाळी,
आज थोडंसं कुंड्या आणायला जाऊ बाहेर प्रॉपर, म्हणजे ग्रिलमध्ये एक सोय कुंड्या छान दिसते, नाही तर
उद्या जायचं डॉक्टरकडे. आज कुंड्या आणायला जायचं,
आज कुंड्या आणायला जाऊ आम्ही. आणि
कुंड्या आणि काही प्लांट्स पाहते मी.
छोटे छोटे ते एक ते पिंक फ्लॉवर आणते ते हे इथेच आहे बघ, नर्सरीत.
फुलंवाले पहा, छान मस्त फ्लॉवर. ते भेटत नाही पण भेटते का?
हो, घराजवळच आहे आपल्या नर्सरी, जास्त दूर नाही.
चालेल, ठीक आहे. तर काल त्यांनी लावली पण ते काल ते पूर्णपणे नाही बसली ते, तर बाकीची लागली.
आणि परत
कॅनोपी लावायची आता वेळ झाला होता म्हणे, ते मी आता आज येईल म्हणे.
त्यांनी ते लावल्यावर कपड्याचं स्टँड लावून
नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि thank you so much त्यांना की जे जे ब्लॉग बघताय आणि नवीन सबस्क्रायबर पण काही जुळलेले आहे आपल्या चॅनलसोबत, सो त्यांना पण thank you. Keep watching, म्हणजे ब्लॉग बघत राहा, थोडा सपोर्ट होईल आम्हाला आणि नवीन नवीन पुढे पण ब्लॉग येणारच आहे. आणि या पोरीन पहा भांडे काढून ठेवले, सहावा महिना चालू आहे.
बारा साडेबाराच्या लाईट
सांगितलं फालतूपणा नाही करायचा बेटा.
क धूळ आणि दोन तीन कॉक्रोच दिसले, त्याच्यामुळे आता ते नीट नाही वाटत आहे. पुसून कोण आले बघ. हो,
आणि ही कॅनोपी आहे लावायची अजून, आणि बाहेर ग्रिल लागलेली आहे, ते एकदा बदल्यावर प्रॉपर दाखवूच तुम्हाला मी. आणि एवढे सारे आणि हे सगळे आमचे प्लांटर बाथरूममध्ये गेले आहे, कारण की इथचा हे प्लांटर सगळे ग्रिलमध्ये जाईल आणि ग्रिलचं अजून काम व्हायचं आहे. इथे कॅनोपी लागेल अशी, म्हणजे पावसाचं पाणी काही येणार नाही. सो आणि अजून पण तर लाईट काही आली नाही काहीच. सगळं किचनचा पसारा काढला आहे मॅडमनी, किचन साफसूफ करायचं आणि लवकरच इथे हे लागून जाईल, ड्रो डोर जे असते ना ते लागून जाईल. आज मीपर्यंत मी लॉग इन नाही केलं कारण लाईट आली नाही अजूनपर्यंत. सांगितलं मी, इन्फॉर्म केलं आहे तसं की बारा वाजेपर्यंत येईल लाईट म्हणून, तरी पण यार कामं नाही होत ऑफिसचे आणि लेट लॉग इन केलं तर पेनाल्टी वेनाल्टी बसते. तर बघू आता कसं आहे तर. So
One hour later.
नीचे सीधा
रख लेना बापू, रख लेना उसको, आ रहा हूँ मैं लेने के लिए.
ते खरंच देऊन राहिले. सातव्या फ्लोअरवरून पडलेला खिळा खाली. ते ग्रिल पाहिजे मला पूर्ण पडूनच नाही सांगता नाही, पूर्ण पडाय एवढं जाळ नाहीये ते, सिलिंग एवढं हे नाहीये म्हटलं स्ट्रॉंग.
ग्रिल बोला ये. तीन चार वाजतापासून आम्ही जागा आहे आज, कारण की मॅडमला त्रास होऊन राहिला होता, माहीत नाही भूक लागून गेली होती म्हणते. तर दूध होतं, मग दूध पिली रात्री किती वाजता, चार वाजता. चार वाजतापासून आम्ही जागा आहे आणि आज सुट्टी आहे, तर सुट्टीच्या दिवशी साडेसहा वाजताच उठवलं आहे. भूक लागली भूक लागली करून मी लवकर मग दूध हां दूध घेऊन आलो मी आणि मग टोस्ट वगैरे खाल्ली.
मिक्सर क्लीन करायचं थोड्या वेळात.
हे बाई कामं तर म्हणजे जेव्हा पाहिले तेव्हा नुसते कामं.
अरे तर मिक्सर आता मी लास्ट टाइम केला होता, आता नाही केलं. आता मी तिकडलं
आज सुट्टी आहे तर आजचे बाहेरचे कामं आमचे साफसफाईचं आहे. किचन प्रॉपर साफ केली, किचन लावली आहे, तिकडले लावले आहे. आणि आज थोडंसं विचारून आम्ही ते फर्निचर करायचं आहे आम्हाला थोडंसं, कारण की खूप घाण दिसते ते, डबे डबे दिसते. आम्ही एक वर्ष व्हायला आला आहे जवळपास, आम्ही काहीच केलं नाही अजूनपर्यंत. सो म्हटलं डिसाईड करू की करून टाकू एकदाचं, म्हणजे ते चांगलं तरी दिसते जरा. आणि आज पुन्हा बेडरूमची सफाई करायची आहे आणि बेडरूममध्ये माहीत नाही किती काय निघते अजूनपर्यंत. अरे गरम नाही. तर माझ्या मागे हे ग्रिलचं पुन्हा काम आहे, पेंट करायचं आहे. त्यांनी ते होल करून ठेवले आहे, कॅनोपी लावली आहे तर तर त्याचे ते सिमेंट वगैरे लावायचं आहे थोडंसं व्हाईट सिमेंट, आणि पुन्हा पेंट करावं लागेल, तर ते पण काम आहे. आज शेड्यूल बिझीच आहे. आज म्हटलं चांगली झोप होईल, पण रात्रपासून काही झोप झाली नाही आहे या पोटीमुळं. तर
आज मी चार वाजता पहिल्यांदा उठली, चार वाजतापासून जागी आहे. मला त्रास एवढा होऊन राहिला आता.
झोपू नाही ते, झोपू नाही ते, झोपू नाही. किचनचं पूर्ण साफ केलं आहे, डबे घासघूस हिचं काम माहिती आहे तुम्हाला कसं आहे. तर इथचा पसारा होता, इथचा पसारा पूर्ण क्लीन केला. आणि हे तर तुम्हाला माहीतच आहे, ग्रिल फायनली लावली आम्ही. ही ग्रिल झाली जवळपास सहा हजार ग्रिलचे झाले आहे. आणि पण त्यांनी जाड करून दिली आहे ग्रिल. आणि इथे असे रॉड लावले आहे इथे, इकडं हा सपोर्टमध्ये हे कॅनोपी दिली आहे इथे. कॅनोपीमध्ये पाणी वगैरे येणार नाही. झाल्यांचाच वायर जाळला माझा, ब्रॉडबँडचा वायर जाळलेला आहे इकडे. तर आज याला पेंट करायचं आहे. आणि राहिली गोष्ट ते अजून हा बेडरूम साफ करायचा आहे आम्हाला. हे कपड्याचं घेतलं होतं आम्ही हे, पण प्लॅन सक्सेसफुल नाही झाला आहे. सो let's see, आता चार फीटचं बोलवलं आहे, सहा फीट पाच फीटचं आहे. तर ते ते बघू आणि मग लावून पाहावं लागेल, लागून तर जाईल, लावून पाहावं लागेल कसं आहे तर.
तर गाईज आता आंघोळा वगैरे सगळं झालं. आज गौरवला सुट्टी होती आणि जसे की तुम्हाला सांगितलंच गौरवने आज सुट्टी आहे. हे बघा किती वाजलेलं आहे आणि एवढं लेट का झालं, कारण किचन ऑल टोटल क्लिनिंग केलं, जेवणाचं ताट काढून ठेवलं, इकडे जेवण व्हायचंच आहे. गौरव आंघोळीला गेलेला आहे आणि इथे ग्रिलला पूर्ण पेंट मारलेला आहे. आज फायनली गौरवनी पेंट मारायचं काम करून टाकलं, कारण पेंट होता आमच्याकडे अवेलेबल. त्याला म्हटलं करून टाक ठीक. त्यांनी तेवढा लावला नव्हता, त्यांनी सिंगल हातच घेतलेला होता. आणि ग्रिल कशी बसवली आहे, अशी बसवलेली आहे, बघू शकताय. वर पाण्याचा वगैरे प्रॉब्लेम नको व्हायसाठी कॅनोपी बसवलेली आहे.
कॅनो कॅनोपी कॅनोपी म्हणतो कॅनोपी.
आणि आता तिला पण पेंट करणार गौरव, कारण तिथे ते वेल्डिंगचे डागं पडलेले आहे, ते सगळं क्लीन करणार, कारण गौरवला बिलकुल ते जमत नाही थोडं तरी आम्हाला. आणि बाल्कनी पण खूप छान झाली आता, कुंड्या वगैरे इकडे काढून ठेवल्या सध्याच. आणि आता मला आज परत कुंड्या पण आणायच्या आणि काही झाडं आणायचे आहे नर्सरीमधनं, ते पण घेऊन येणार. आणि संध्याकाळी दवाखान्यात जायचं आहे. आता तर पहिले जेवण करतो. गौरवची आंघोळ झालीच आहे. झाली का तुझी आंघोळ? चल ये लवकर, जाम भूक लागली. आणि सकाळी नाश्त्यातच भागवलं, बाहेरून इडली सॉरी सांबार वडा आणि डोसा आणला होता गौरवने, तोच खाल्ला. मी आत्ताच फ्रेश झाली, पण ॲक्च्युली तयारी नाही केली कारण बाहेर जायचं आहे तर वेळ आहे म्हटलं. फक्त हेअर वगैरे करून घेतले व्यवस्थित. तर सगळ्यात आधी तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला एक गुड न्यूज सांगायची आहे परत एक महत्त्वाचं म्हणजे हे की आपले ब्लॉग इतके छान चालले, अनएक्सपेक्टेड गोष्ट घडत आहे आपल्या चॅनलवर आणि खूप छान वाटत आहे बघा. असू दे, ताट घेऊन येशील आणि स्टूल थोडंसं. पण जाम भूक लागली मला, गोळ्या पण घ्यायच्या माझ्या, सो मेडिसिन वगैरे घ्यायच्या असतात आयर्न अँड कॅल्शियमच्या, तर त्या घ्यायच्या, त्या घेऊन घेते, जेवण वगैरे करते आणि then बाहेर जाते, कारण आज मला माठसुद्धा आणायचं आहे.
दोन
माठ नाही आहे आणि आता पावसाळा सुरू होईल तर फ्रीजचं पाणी पिऊ शकत नाही. सो म्हणून मग मला फ्रीजचं खूप थंड राहते ना, नॉर्मल कुठं राहते
कोण पिशवी फ्रीजचं पाणी मस्त राहते, माठातलं आणि फ्रीजचं सारखंच राहते.
तरी आपण नाही घेत, लोकही नाही घेत ना कोणी आले. पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये माठातलंच पाणी मागतात ना, आता थोडीच ते
त्यांना सांगायचं ना माठातलं आहे म्हणा, पोट्ट भरून ठेवलं म्हणा.
खोटं आयडिया. तर नख पण तुटलं माझं आज, कामं जास्त झाले कालपासून, टोटली कामं केले, साफसफाई वगैरे, कारण मी म्हटलं आता सिक्स मंथ आहे, सहावा महिना सुरू आहे, तर आता होऊन जाईल तेवढे कामं, नंतर होणार नाही सातव्या आठव्या नवव्या महिन्यामध्ये.
आणि जास्त झालं मग अंगावर नाही.
आणि मग नंतर मग आम्ही परत गावाकडे वगैरे जाणार डिलिव्हरी वगैरे झाल्यावर, म्हणून मग तेव्हा काहीच नाही, वेळच नाही मिळणार. म्हणून मग आज कालपासनं कामं केले पूर्ण. किचन टोटली क्लीन झालं आहे, हॉल झाला आहे क्लीन, बाल्कनीतलं ऑल ग्रिलवर लावून झालेली आहे, फक्त आता बेडरूमचं राहिलेलं आहे. हा पसारा पूर्ण गायब करणार आहे आम्ही, कपाट घेणार आहे,
खरंच छान दिसते आज ते पण विचारणार.
तर ते विचारून घेऊ आज काय सीन. तर लास्ट टाइम विचारलं होतं पण आमचं कार्ड काम नव्हतं करत तिथे, तर आज बघून घेऊ काय आहे. तर ह्यांना
स्टूल
त्यामुळे तर चलो आता आम्ही जेवण करतो. आज मी मिक्स भाजी बनवलेली आहे, कोबी, आलू आणि वांगे, आणि ती ताटात घेतली, ताटात पूर्ण पसरली ती प्लेटमध्ये.
One eternity later.
तर काहीच आज एवढी ऊन होती की आम्ही झोपलेलो होतो आणि आता वाजले आहे साडेपाच, तरी अजूनपर्यंत ऊन आहे. आणि गौरवचं बाकी काम राहिलेलं तो ते पूर्ण करत आहे. आतमधल्या साईडचा पेंट लावायचा राहिला होता, तो ते लावत आहे, जो की बाहेरचा लावून कंप्लीट झाला आहे. आणि माझं एक पार्सल रिसीव झाला आहे, ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते, पण आता नाही करणार, मी हॉस्पिटलवरनं आल्याच्या नंतर करणार. थोड्या वेळात हॉस्पिटलला जाणार आम्ही आणि परत मला काही काम आहे, माठ वगैरे आणायचं होतं, माठसुद्धा आणायचंच आहे यावेळेस, कारण फिल्टर लावलं आणि म्हटलं मी माठ यासाठी लेट केला कारण आता एवढे दिवस फ्रीजमधलंच पाणी पिणार होतो, म्हणून मग मी माठ आणलेला नाही. तर आता आणावंच लागेल कारण पावसाळा लागेल आणि मग माठ मिळत नाही एवढे चांगले, म्हणून मला मार्केटमध्ये पण जायचं आहे माठ आणि अळणी आणायला. आणि माझं एक पार्सल आलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवणार. एक बॉक्स आहे ज्याच्या अंदर काहीतरी बोलवलं आहे मी किचनसाठी छानपैकी, आणि ते मी तुम्हाला दाखवणार की काय आहे ते, पण ते नंतर दाखवणार. सो चलो मी आता रेडी होते, आम्हाला बाहेरसुद्धा जायचं आहे, कामं पण व्हायची आहे. तर बोलते गाईज मी पुढे. तर गाईज मी तुम्हाला आता थोडा वेळ आधी बोलली होती की बॉक्स एक पार्सल आहे जे की मला अनबॉक्सिंग करायचं होतं, मग असे जे सांगितलं होतं मी तुम्हाला, तर ते काय आहे या बॉक्समध्ये होतं आणि एक्साइटमेंटमध्ये मला रील शूट करायची होती, तर मी ओपन करून घेतला बॉक्स. आता मी तुम्हाला दाखवून देते की मी काय बोललं आहे. मीशोवरून बोलवलेलं आहे आणि खरं सांगते क्वालिटी एवढी छान आली ना, म्हणजे अनएक्सपेक्टेड क्वालिटी आलेली आहे. मी बोलवलं आहे बाराचा बॉक्स म्हणजे डब्याचा सेट. तर यामध्ये सहा डबे एवढ्या साईजचे आहे, जी की मी लास्ट टाईम रॅक घेतली होती मीशोवरून, त्यासाठी मी बोलवलं आहे. जसं की तुम्ही किचनमध्ये बघितले असेल वुडनची अशी स्लीव्जवाली, त्यामध्ये मी ठेवायसाठी बोलवलं आहे. आणि ही, ही साईज आहे सहा, म्हणजे सहा आणि सहा बारा, बारा याचा बॉक्सचा सेट आलेला आहे, असे बॉक्स आलेले आहे आणि इतके छान आहे ना, खूपच छान आलेले आहे. मी फोर हंड्रेड समथिंग काहीला घेतलेलं आहे. जर तुम्हाला लिंक लागली तर मला तसं कमेंट करू शकता, मी तुम्हाला शेअर करेन. आणि एकसारखे खूप छान दिसतात म्हणून मी हे बोलवलेले आहे. आता त्याच्यामध्ये स्पून तर नाही आहे, पण मी ब्लॅकवाले स्पून घेऊन घेईल. स्पूनवालेसुद्धा तिथे अवेलेबल होते, सेपरेट पण मिळतात आणि स्पूनवाले अवेलेबल होते, पण थोडे महाग होते, मग मला लक्षातच नाही आलं. प्राईसचा थोडा चेंज होता स्पूनवाल्यामध्ये, बाकी सगळं सेम आहे. आणि नॉन ब्रेकेबल आहे, प्लास्टिक आहे मटेरियल, त्यामुळे टेन्शन नाही आहे, कसंही यूज करू शकतो आरामात. सो गौरव तिकडे त्याचं काम करतो आहे. तर चलो मी बोलते काहीच थोड्या वेळात, कारण हॉस्पिटलला जायचं आहे. आज नॉर्मल चेकअप आहे, आज कुठलीच सोनोग्राफी वगैरे नाही आहे, पण नॉर्मल चेकअप आहे, तर माहिती नाही काही टेस्ट वगैरे सांगतात की काय डॉक्टर, तर बघू आता पुढे. तसं तुम्ही ब्लॉग लास्टपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चलो फ्रेश.